नेमकं तुम्हाला बोलायचं काय, कहना क्या चाहते हो?
झाली सगळी मच्छी तळून. चला आता या जेवायला या.
नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE channel आपलं स्वागत आहे. संडे म्हटलं की थोडी तरी मच्छीच हवी. <laughs> अहोंनी पहिल्यांदा वाम मच्छी आणली आहे. फर्स्ट टाइम मी करणार आहे, कधी केली नाही आहे आणि खाणार पण फर्स्ट टाइमच आहे. आणि मांदेली आहे थोडीशी.
खाणार तर फर्स्ट टाइम आहे, त्याच्यामुळे असं नाही की करणार तर फर्स्ट टाइम आहे म्हणून खाणार. कधी आम्ही हॉटेलला पण खाल्लेली नाही कधी बाहेर, त्याच्यामुळे खाणार पण फर्स्ट टाइम आहोत.
नेमकं तुम्हाला बोलायचं काय, कहना क्या चाहते हो? <laughs> मच्छीला पहिले मॅरिनेट करून घेऊया, मग बाकीची कामं आवरूया. मीठ टाकते, हळद टाकणार आहोत साधारण अर्धा चमचा. काश्मीरी लाल तिखट आहे साधारण 1 चमचा. मालवणी मसाला आहे अर्धा मोठा चमचा. गरम मसाला अर्धा चमचा. धना पावडर आहे पाव चमचा. घरगुती मसाला आहे अर्धा छोटा चमचा. कोकम भिजत घातलेलं होतं. कोकम आगळ असेल तुमच्याकडे तर ते पण टाकू शकता तुम्ही. आलं लसूण किसून टाकणार आहोत. तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट टाकू शकता डायरेक्ट. अर्धा इंच आलं.
पेस्टने चांगली चव नाही येत, पण मच्छीची चव बिघडते.
रेडीमेड पेस्ट.
त्यापेक्षा रेडीमेड पेस्ट, त्यापेक्षा आले लसूणच किसून टाकायचं.
मी मागे एकदा दोनदा केली होती पेस्ट टाकून, पण ह्यांना टेस्ट अजिबात आवडली नव्हती, त्यामुळे मी आता असं किसूनच टाकते. सगळं एकजीव करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. सगळे मसाले मच्छीला लागले पाहिजेत व्यवस्थित.
तो वाम राहिली ना बाजूला, सगळे त्या मांदिलीलाच लागलं.
<laughs> लावते की. 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत आपण, जास्त नाही ठेवायचं. पाणी सुटायला लागतं त्याला लगेच, सगळा मसाला मग पाण्यामध्ये निघून जातो. लावलं, सगळ्यांना लावलं, झालं समाधान. <laughs>
इथे बाकी आहे थोडं. नाही, इथे इथे वाईट वाईट दिसत.
तिथे वाईटच दिसते आता. झाली मॅरिनेट करून मच्छी. तर वाम आम्ही आमच्या पद्धतीने करतोय, तर तुमची पद्धत कशी आहे ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की फर्स्ट टाइमच करत आहोत ना आम्ही, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की कळवा काय चुकलं वगैरे असेल तर.
हो, काय चुकलं वगैरे तर.
मच्छी मॅरिनेट झालेली आहे आपली आणि आपण हे पीठ तयार करून घेतलंय वरतून कोटिंगसाठी. तांदळाचं पीठ घेतलंय, ज्वारीचं पीठ आहे, काश्मीरी लाल तिखट थोडंसं घेतलंय, हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलंय. मिक्स करून घेऊया आपण. तेल तापलेलं आहे आपलं. पहिले मांदेली फ्राय करून घेऊया.
का?
मांदेली जास्त पण आहे आणि अशी छोटी छोटी असते ना जरा, असं तेल जास्त असल्यानंतर मग पटकन तळली जाईल. एका साईडने झाले तळून, पलटी मारून घेऊया. मांदेली तळून झालेली आहे आपली. आता आपण वाम तळून घेऊया. फर्स्ट टाइम तळते. पहिला पीस तळून घेऊया.
थोडं पलटी करून बघते झालंय की नाही एक साईड.
लवकर होते नाही फ्राय?
हा, थोडी लुसलुशीत सारखी आहे ती आणि त्याचं टेक्स्चर एकदम मऊ मऊ आहे एका साईडने. झाली सगळी मच्छी तळून. चला आता या जेवायला या.